पीपल्स रिपब्लिकन पार्टी हा पक्ष महायुतीचा एक घटक पक्ष असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले आणि दक्षिण मतदारसंघातून दोन जागेवर निवडणूक लढणार आहेत. याबद्दलची माहिती पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोंधळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी कोल्हापूर जिल्ह्या जिल्ह्याच्या वतीनं आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहापैकी दोन जागा लढवणार आहे. त्याच्यामध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघ आणि दुसरी जी जागा आहे ती दक्षिण विधानसभा मतदारसंघ, या दोन जागा लढवण्याचा निर्णय कोल्हापूर जिल्ह्याच्या पत्रकार परिषदेमध्ये घेण्यात आलेला आहे. आमचे दोन्ही उमेदवार चळवळीतले आहेत. दोघांनाही प्रशासनाचा, चळवळीचा, समाजाचा बरा वाईट सगळा अनुभव आहे आणि ते सातत्यानं लोकांच्या संपर्कामध्ये आहेत. पुन्हा आमचा आंबेडकरी अनुयायांना सर्वांना आमची प्रयत्न चालू आहेत की सर्वांनी एकत्र यावं आणि कुणाला दुसरीकडे जागा लढवायची असेल तर त्यांना आम्ही पाठिंबा देऊ आणि आम्हा आम्हाला त्यांनी द्यावा, त्यासोबत आमची चर्चा चालू आहे. त्याचबरोबर विनय कोरे सावकर, आवाडे साहेब, जानकर, आमचे नरके साहेब, यड्रावकर साहेब, राजू शेट्टी साहेब यांनी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक मोठ बांधावी. त्यांनाही अनुभव आहेत, ते आर्थिकदृष्ट्या सबल आहेत. आमच्याकडे मतांची संख्या आहे. आमचा आंबेडकरी समाज आता पेटून उठलेला आहे आणि त्यांनाही आमच्या दोन्ही जागा निवडून आणायच्या आहेत. त्याच्याचबरोबर त्यांच्याही जागा निवडून आणण्यासाठी आमचे समाजातील सर्वच तळागाळातले कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येनं विजयाला निव त्या उमेदवारांना पण विजय करतील याची मला खात्री आहे. त्या सर्वांनी आमच्याबरोबर येऊन येणाऱ्या विधानसभेत या कोल्हापूर जिल्ह्यात एक वेगळं चित्र निर्माण करावं आणि सर्वांनी एकत्र येऊन भले ते कोण कोण चार लढणार त्यांनी दोन लढाव्यात आणि प्रत्येकानं जागा वाटप करून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक वेगळा संदेश या राज्याला द्यावा अशी सर्वांना मी विनंती करणार आहे. आणि त्या दृष्टीने आमचे पावलं चालू आहेत. आमचे दोन्ही उमेदवार लोकांच्या संपर्कामध्ये आहेत. दक्षिण आणि हातकणंगले मतदारसंघातील दोन्ही उमेदवार आमच्या लोकांच्या संपर्कामध्ये आहेत. कुठल्याही परिस्थितीत ह्या दोन्ही जागेवर आम्ही लढणार आहे. आम्ही नंतर डिक्लेअर करू.